बाकी इकडं पाळीव शेळ्या आहेत बघा, पाळीवमध्ये आहेत सगळ्या. या
घेता काय गाब नाही सगळ्या? बोला.
व्हिडिओ घेऊन एक
घ्या घ्या. हा व्हिडिओ घे जा. आम्ही बसतोय इथं, घ्या. तुम्हाला कोणती विचारायची तेवढं सांगा, आम्ही घे- सांगतो लगेच.
शेळ्या आहेत बघा मित्रांनो पाळीव शेळ्यामध्ये. आणि या सगळ्या गाभण आहेत ना?
हो, सगळ्या गाभण आहेत. एक तिला एक बोकड आहे, बाकी सगळ्या पाची गाभण आहेत.
ही ही खाली झालेली.
हो, तिला एक बोकड आहे.
ओके, तिची काय किंमत सांगताय?
तिचं काय साडे तेरा आहे सांगायला.
साडेतेरा. हो. ती किती पहिल्या का दुसऱ्या त्याची?
पहिले येताला खाली.
पहिल्या येताला. आणि या बाकीच्या सगळ्या गाभण आहेत.
या दुसऱ्या तिसऱ्या येताच्या पाची.
ओके, यांची काय किंमत होईल सरासरी?
हिचं सांगाय साडे चौदा आहे, मधलीचं साडे पंधरा, ती काठी जाते तिचं सतरा हजार.
ओके, सा काही कमी जास्त होतील ना त्याच्यामध्ये?
हो, कमी जास्त होणार ना.
ओके, आणि इकडे या सगळ्या काठेवाडी खाटे आहेत.
ह्या हे गाब खाटे आहेत सगळ्या, त्या नाही उपयोगीच्या.
ओके ओके, पाहू शकाल.
हो,
आणि इकडच्या या या दोन गाभण आहेत, यांची काय किंमत सांगताय?
ह्या गाभण आहेत दोन. हो, ही अलीकडली साडे सोळा, पलीकडली साडे चौदा.
ओके, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सत्तर झिरो आठ झिरो आठ.
ओके, आणि आपण कोणते कोणते बाजार करता?
आपण आठी बाजार करतो, आठ जे बाजार लागेल तो.
ओके, आणि आपल्याकडे काय काय असतं?
सगळ्या शेळ्याच असतात गाभण पिल्लावाल्या.
ओके, हो ठीक आहे दादा. तर पाहू शकाल अशा प्रकारे शेळ्या आहेत बघा एकदम क्वालिटीमध्ये. आणि बाकीच्या इकडे आहेत बघा, पलीकडनं पिल्लावाल्या आहेत बघा, भरपूर आहेत पिल्लावाल्या पण. हा, या सगळ्या पिल्लावाल्या शेळ्या आहेत. आणि सरासरी जी किंमत मागाशी आपल्याला सांगितली बारा चौदा हजार रुपयापासून वीस बावीस हजारापर्यंत, जशी शेळी तशी किंमत होती शेळ्यांची, पाहू शकाल. आणि सगळ्या क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत. हे बघा. जर आपल्याला कोणाला पाळण्यासाठी शेळ्या आणि करडं हवे असतील तर तळेगाव बाजारामध्ये भरपूर माल येतोय. पवळे सर आहेत. सर, आज काय किंमत होती शेळ्यांची?
आजच्याला गिराईक मंद आहे.
पाळीव शेळ्यांसाठी.
आजच्याला ना फक्त दोन शेळ्या कापल्यात.
ओके
अकरा हजारापासून स साडे सोळापर्यंत गेल्यात.
ओके, आणि जशी शेळी तशी किंमत होती.
हा, आजच्याला गिराईक नाही म्हणलं तरी चालत.
ओके
शांत झालं, व्यापार थंड आहे.
ओके, तर पाहू शकाल अशा प्रकारे बाजार आहे आता.